भाजपचे फायर ब्रँड आमदार Gopichand Padalkar यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Jayant Patil यांच्यावर अतिशय खालच्या पातळीची टीका केली आहे. पडळकरांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच थेट शरद पवारांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना फोन लावून सुनावलंय. एवढंच नाही तर दुसरीकडे Mahayuti तीलच मित्र पक्षाचे नेते अजित पवारांनीही पडळकरांना अप्रत्यक्ष टोचणी देत राजकारणात सुसंस्कृतपणा जपा असा सल्ला दिला. त्यामुळे राज्याचं राजकारण आता चांगलंच ढवळून निघालंय असं दिसतंय. हे नेमकं प्रकरण काय आहे आणि पडळकर नेमकं काय म्हणाले ज्याने राजकारण तापलंय, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भाजप आमदार Gopichand Padalkar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते Jayant Patil यांच्यावर अतिशय खालच्या शब्दात टीका केली आहे. त्यांनी Jayant Patil यांचा एकेरी उल्लेख केलाय, त्याचसोबत त्यांनी Jayant Patil यांच्या वडिलांचा उल्लेख करत पातळी सोडून टीका केली आहे. Gopichand Padalkar यांच्या या बाबतचा तो व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय, आपण तो बघूया.
अरे जयंत पाटला, तुझ्यासारखा भिकारी अवलाद गोपीचंद पडळकरची नाही. माझ्यात ती धमक आहे कार्यक्रम करायची. तुझ्यासारखी ती अवलाद नाही. तू राजाराम पाटलानं काढलेली अवलाद मला अजिबात वाटत नाही. काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे गरबाचा, ये माणसं पाठव, डोळं दिपून जातील तुझं कार्यक्रम बघताना.
ऐकलं? सांगली जिल्ह्यातील जत मतदारसंघात एका मोर्चात बोलताना Gopichand Padalkar यांनी Jayant Patil यांच्यावर निशाणा साधलाय. एका कंत्राटदाराच्या आत्महत्येच्या प्रकरणात पडळकरांवर आरोप झाल्याबद्दल पाटील यांनी टीका केली होती. त्यालाच प्रत्युत्तर देत पडळकर म्हणाले, Jayant Patil बिंडोक माणूस आहे, एवढाच नाही तर ते भिकाऱ्याची अवलाद. Jayant Patil राजाराम बापू पाटील यांची अवलाद नसून काहीतरी गडबड आहे, अशी पातळी सोडून गलिच्छ शब्दात टीका Gopichand Padalkar यांनी केली. पडळकरांचे हे शब्द ऐकून उपस्थित तर हादरलेच आणि व्हिडिओ लगेचच व्हायरल झाला. आणि या वादाची चाहूल लागताच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनी तात्काळ कारवाई केली. त्यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना फोन करून पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध नोंदवलाय आणि म्हटलंय, अशी गलिच्छ टीका करणं योग्य नाहीये. Gopichand पडळकरांनी केलेल्या वक्तव्याचा मी निषेध करतो, असंही शरद पवारांनी Devendra Fadnavis आंना फोन करून सुनावलंय.
त्यातच उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनीही या वादात आता उडी घेतली आहे. नागपूर या ठिकाणी बोलताना त्यांनी नाव न घेता पडळकरांना टोचणी देत म्हटलंय, वादग्रस्त विधानांसंदर्भात आमच्या Mahayuti सरकारचं एकमेव धोरण आहे. Mahayuti पक्षामधील तीन पक्षातील ज्या लोकांनी ते विधान केलंय त्या त्या पक्षांच्या नेत्यांनी त्या त्या विधानासंदर्भात नोंद घेतली पाहिजे आणि भूमिका स्पष्ट केली पाहिजे. त्याचबरोबर कोणी कोणत्याही राजकीय विचाराचा असो तरी त्या आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा आहे, एक संस्कृती आहे. त्यामुळे म्हणून प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे स्टेटमेंट्स देऊ नये असं स्पष्ट शब्दात Ajit Pawar म्हणाले. आमदार गोपीचंद पडळकरांच्या या टीकेमुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्ते आता आक्रमक झाले. त्यात राष्ट्रवादीचे नेते jitendra awhad यांनीही पडळकरांना कठोर शब्दात झापलंय. ते म्हणाले, ही कुठली भाषा आहे? नेहमी संस्कार आणि सुसंस्कृतपणाचं नाव घेणाऱ्या भाजपच्या नेतृत्वाने यावर भाष्य करावं. महाराष्ट्राचं राजकारण आपण कुठल्या पातळीवर घेऊन चाललो आहोत? पितृत्वाबद्दल शंका व्यक्त करायची हे कुठले संस्कार आहेत? आव्हाडांच्या या शब्दांनी आता वादाला आणखीनच खतपाणी मिळालंय. दरम्यान फडणवीसांनी गोपीचंद पडळकरांच्या या टीकेवर आता नाराजी व्यक्त केली आहे आणि ते त्या टीकेशी सहमत नसल्याचं त्यांनी म्हटलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.